आज पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा शांत होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील 5 जागांवर 19 तारखेला मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघामधील प्रचाराला आज संध्याकाळी 5 वाजता ब्रेक लागणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील विदर्भामधील 5 जागांवर 19 तारखेला मतदान होणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी तसेच सर्वांचंच लक्ष लागलं आहे ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये कशी लढत होते त्याच्याकडे. 2019 मध्ये महाराष्ट्रात फक्त चंद्रपूर हे एकमेव अशी जागा होती जी काँग्रेसकडे होती, त्यामुळे काँग्रेस आपला बालेकिल्ला राखणार का हे देखील पाहावं लागणार आहे. पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आता थंडावणार आहेत. संध्याकाळी 5 वाजता प्रचाराला ब्रेक लागणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा या शांत होणार आहेत असं समजतंय, अधिकची माहिती.
नक्कीच, खरं तर मागील 22 ते 25 दिवसांपासून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती पूर्व विदर्भामध्ये पाहायला मिळत होती. यामध्ये रामटेक असेल, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर हे मतदारसंघ जे आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून प्रचार जो आहे तो केला जात होता. देशभरातील सगळे मोठे नेते जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत होते. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांसारख्या ज्या सभा ज्या आहेत त्या सगळ्या या विदर्भामध्ये झालेल्या होत्या, या 5 लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या होत्या. आणि अखेर आज जो आहे तो 5 वाजेपर्यंत हा सगळ्या प्रचाराचा तोफा ज्या आहेत त्या थंडवणार आहेत. त्यामुळे ज्या काही सभा असतील, रॅली असतील, प्रचाराचे सगळे कामकाज जे असेल ते थांबेल आणि परवा दिवशी 19 तारखेला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी जनजागृती करण्याचं अभियान जे आहे ते आता केलं जाईल आणि मतदानाचा टप्पा आलेला पाहायला मिळेल. त्यामुळे या संपूर्ण सगळ्या विदर्भातील पाचही जागांसाठी अतिशय मोठे लोक जे आहेत ते उभे राहिलेले पाहायला मिळतात. अगदी नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा मतदारसंघ आहे, चंद्रपुरामध्ये सुधीर मुनगंटीवार जे आहेत ते निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत, त्यांचीही निवडणूक होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशाचं देखील लक्ष जे आहे ते विदर्भातल्या 5 जागेंसाठी असणार आहे. त्यामुळे निश्चितचपणाने आजच्या दिवशी प्रचाराचा तोफा मात्र थंडावणार आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाची जागृती करण्याचं अभियान जे आहे ते उद्या राबवण्यात येऊ शकतं. उद्या मतदानाच्या साठीची तयारी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये उद्यापासून केली जाऊ शकते आणि त्यामुळे या सगळ्या विदर्भातल्या 5 जागांसाठी जे मतदान होणार आहे या मतदानासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी बाहेर पडावं आणि मतदान करावं अशा प्रकारचं अभियान जे आहे, अशा प्रकारचे सूचना ज्या आहेत त्या निवडणूक आयोगाकडून सध्या केलेल्या पाहायला मिळत आहेत.
जी जी, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.